नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. शाळकरी विद्यार्थ्यांचे मोफत उघडले झिरो बॅलन्स खाते, वित्तीय समावेशक अंतर्गत SBIचा उपक्रम. लाखांदूर SBIचे शाखा व्यवस्थापक मिलिंद डोकरे यांचा पुढाकार. शालेय विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप आणि इतर योजनेच्या पैशांसाठी राष्ट्रीयकृत बँकेच्या खात्याची वाढलेली गरज लक्षात घेता RBOच्या निर्देशानुसार वित्तीय समावेशक अंतर्गत लाखांदूर SBIचे व्यवस्थापक मिलिंद डोकरे यांच्या पुढाकाराने लाखांदूर तालुक्यातील विविध भागातील शाळेत जाऊन मोफत झिरो बॅलन्स खाते उघडले जात आहे. 20 व 21 ऑगस्ट रोजी तालुक्यातील डोकेसरांडी येथील शिवाजी विद्यालयात हा कॅम्प आयोजित करण्यात आला होता. ऑनलाईन प्रणालीमुळे आज घडीला शाळेतील चिमुकल्या विद्यार्थ्यांना शाळेतून मिळणारे पैसे, स्कॉलरशिप आणि इतर योजनेचे पैसे थेट त्यांच्या बँक खात्यात वळते केले जातात. त्यामुळे अगदी लहान मुलांपासून ते वयोवृद्ध व्यक्तींपर्यंत राष्ट्रीयकृत बँकेचे खाते उघडणे आवश्यक झाले आहे. हाच उद्देश हेरून भारतीय स्टेट बँक लाखांदूर शाखेअंतर्गत तालुक्यातील भिन्न गावातील शाळेत विद्यार्थ्यांचे मोफत झिरो बॅलन्स खाते उघडण्यासाठी कॅम्प आयोजित केले जात आहे. दिनांक 20 व 21 ऑगस्ट रोजी तालुक्यातील डोकेसरांडी येथील शिवाजी विद्यालयात मुलांचे बँक खाते मोफत उघडण्यासाठी कॅम्प आयोजित करण्यात आला आहे. या कॅम्पमध्ये शिवाजी विद्यालयातील तथा परिसरातील 222 विद्यार्थ्यांचे खाते उघडण्यात आले. SBIचे क्षेत्रीय महाप्रबंधक संजय केवठेकर व वित्तीय समावेशक व्यवस्थापक गणेश पुरी यांच्या मार्गदर्शनात लाखांदूर शाखेचे शाखा व्यवस्थापक मिलिंद डोकरे यांच्या पुढाकाराने घेण्यात आला. हे कॅम्प यशस्वी करण्यासाठी विरली बुद्रुक ग्राहक सेवा केंद्राचे प्रबंधक राजेश महाबाळे, सरांडी बुद्रुक ग्राहक सेवा केंद्राचे जितेंद्र करकाडे, परसोडी ग्राहक सेवा केंद्राचे प्रबंधक अतुल हटवार, मोहर्णा ग्राहक सेवा केंद्राचे प्रबंधक रामटेके मॅडम, कुडेगाव ग्राहक सेवा केंद्राचे प्रबंधक मांढरे या सर्वांचे मोलाचे सहकार्य लाभले. या कॅम्पच्या दुसऱ्या दिवशी SBIचे क्षेत्रीय महाप्रबंधक संजय केवटेकर यांच्या हस्ते सर्व बँक खातेधारक विद्यार्थ्यांना शालेय बॅगचे वितरण करण्यात आले.
Dokre, branch manager, SBI Lakhandur. आज आपण शाळेमध्ये जनधन खाते, मुलांचे अकाउंट ओपन करायचा एक उपक्रम राबवलेला आहे. ज्यांचे म्हणजे शाळेला खाते नाही, सॉरी, बँकेला खाते ओपन नाही केले, त्या लोकांचे, त्या मुलांचे खाते ओपन करून त्यांना एका आपल्या प्रवाहात आणणे हा आमच्या कॅम्पचा उद्देश आहे. आणि आपण ज्यांचे खाते ओपन केलेले आहेत त्यांना एक भेट स्वरूपात एक बॅग म्हणून गिफ्ट केलेली आहे. आपला कॅम्प अजून 8-10 दिवस पुन्हा चालेल, म्हणून सगळ्यांना कशी विनंती आहे की ज्यांचे खाते नसतील बँकेला त्यांनी या कॅम्पचा वापर करून आपापले खाते ओपन करून घ्यावे.
काढून घ्या.